नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज बनवणार आहे मी pavtyachibhaji. शनिवार आहे, आमच्याकडे ताकाची कढी आणि pavtyachibhaji ही लागतेच. तर चला सुरुवात करूया. कुकरमध्ये जिरं मोहरी टाकून घेतलेला आहे, खूप सारा कांदाचा टाकून घेतलेला आहे. माझ्या प्रत्येक भाजीला तुम्ही कांदा खूप मी वापरते हे पाहिलं असाल तुम्ही. तर मी कांदा असा छानपैकी आता मी फ्राय करून घेणार ह्याच्यामध्ये. हे पाहू शकता कांद्याचा कलरही चेंज झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये साधारण दोन मध्यम आकाराचे मी टोमॅटो टाकलेला आहे. तर मी कालच्या भाजीमध्ये पण वाटप टाकलं नव नव्हतं आणि या भाजीत पण मी वाटप टाकणार नाही आहे. तर छान कांदा टोमॅटो फ्राय झाल्यावर त्याच्यात मी मसाले टाकून घेतलेले आहे. गरम मसाला, धने जिरं पावडर, लाल मसाला आणि हळद. सर्व मसाले ॲड केल्यानंतर ते छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही बघत असाल ह्याच्यामध्ये तर मी तेलाचं थोडं प्रमाण कमी टाकलेलं आहे, म्हणून भाजी लागायला नको ना म्हणून एक पळी मी त्याच्यात पाणी टाकून घेतलेलं आहे. टोमॅटो शिजायला मदत झाली आहे त्याने. तर हे पाहू शकता माझी ग्रेव्ही तयार झालेलं आहे आणि मी पावटा त्यात टाकून घेणार आहे. वरतून कोथिंबीर आणि आता परत व्यवस्थित हलवून घ्यायचं. आणि तुम्हाला जसं घट्टपणा पाहिजे ना तसं तुम्ही पाणी ॲड करू शकता. आणि आता मी कुकरचं झाकण लावून घेणार आहे. तुम्हाला ह्याच्यात पाहिजे तर बटाटा टाई बटाटा वांगं टाकू शकता, शेवग्याच्या शेंगा टाकू शकता. तर चला भाजी आपली तयार झालेली आहे. एका सिट्टीमध्ये हे शिजणार आहे. तर व्हिडिओ आता इथेच थांबवते. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढचे व्हिडिओचे सर्व अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी भेटेल. ताकाची कढीही केलेली आहे, जमल्यास तर त्याचीही व्हिडिओ मी लवकर टाकेन. तर ही माझी भाजी तयार झालेली आहे. फक्त एकच सिट्टीमध्ये खूप आहे, पावटा लगेच शिजतो. एकच सिटी काढून घेतलेली मी. तर आता एका डिशमध्ये सर्व करून घेते. तर पावटा ना मी दाबून पाहिलेला आहे, व्यवस्थित शिजला गेलेला आहे. तर चला bye, good night, take care, sweet dream, शुभरात्री.